जगभरात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अत्यंत चमत्कारिक आहेत, ज्यामध्ये वास्तू, वस्तू, नद्या, ठिकाणांचा समावेश आहे. आजपर्यंत अशा अनेक गोष्टींचा सुगावा पुरातत्व शास्त्रज्ञांना लागला आहे. आजपर्यंत अनेक ठिकाणी जमिनीच्या आत खोलवर दडलेली अनेक रहस्य उलगडण्यात पुरातत्व विभागाला यश आलं आहे. अशाच एका डोळे दिपवणाऱ्या घटनेबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. जमिनीच्या उत्खननात मानवी हाडे, सांगाडे आणि विविध धातू सापडल्याचे ऐकले असेलच, पण यावेळी पुरातत्व खात्याच्या हाताला 11,000 वर्षांपूर्वीचा खजाना लागला आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती. जमिनीच्या उत्खननादरम्यान मानवी हाडांसह अनेक प्रकारचे धातू आणि दागिनेही सापडतात. मात्र तुर्कीमध्ये सापडलेला खजाना पाहून सगळ्यांनाच धक्का लागला, कारण जमिनीखाली सापडलेल्या मानवी हाडांवर हे दागिने सापडले आहेत. याशिवाय आणखी बऱ्याच धक्कादायक गोष्टींचा इथे उलगडा झाला. या दागिन्यांची कार्बन डेटिंग केल्यानंतर हजारो वर्षांपूर्वीपासून चालत आलेल्या कान आणि नाक टोचण्याच्या परंपरेचे काही पुरावे इथे सापडले. अंकारा विश्वविद्यालयाच्या टीमने या उत्खननातून 100हून अधिक दागिने शोधून काढले. इतकेच नव्हे तर त्यांच्यावर संशोधन देखील केले. आतापर्यंत केलेल्या बऱ्याच संशोधनांवरून असं मानलं जात होतं की कान आणि नाक टोचण्याची परंपरा ही 100 ते 200 वर्ष जुनी असेल. मात्र या उत्खननानंतर केलेल्या संशोधनातून असे समोर आले आहे की ही परंपरा 1000 वर्षांपूर्वी देखील अस्तित्वात होती. तुर्कीतील बोनकुकलू तरला येथे हा शोध लागला असून अद्याप यावर पुरातत्व शास्त्रज्ञ सखोल अभ्यास करत आहेत. या संशोधनानंतर पुरातत्व शास्त्रज्ञांनी सांगितले की या उत्खननात सापडलेले दागिने हे मानवी हाडांवर सापडले, जे त्यांच्या कानात आणि नाकात सापडले. त्यामुळे हे स्पष्ट होत आहे की हे दागिने कान आणि नाकात छिद्र करून परिधान केले जात होते. या शोधात सापडलेल्या दागिन्यांमध्ये 85 दागिने हे अत्यंत चांगल्या अवस्थेत आढळून आले, तर काही दागिन्यांची अवस्था काहीशी खराब होती. यामध्ये चुना दगड, ओब्सिडियन किंवा नदीच्या दगडांनी बनलेल्या दागिन्यांचा समावेश आहे. मुख्य म्हणजे हे दागिने केवळ महिला नव्हे तर पुरुषही परिधान करत होते असे दिसून आले आहे.